जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपण एक एक करून सर्व पेपर रोज घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो पहिला पेपर आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचा पेपर घेतलेला आपण आणि या व्हिडिओमध्ये आपण गणित आणि बुद्धिमत्ताचे विश्लेषण संपूर्ण घेणार आहोत. तर प्रश्न क्रमांक पहिला पहा, 25 ते 35 क्रमवार संख्याची सरासरी किती येईल? एकदम फास्टमध्ये गणित होते हे, एकदम सोपं आहे. 25 आणि 35 यांची काय करायची? बेरीज करायची. काय करायची? बेरीज करायची. इथे किती येईल? 60. आणि 60 भागीला 2 जर केले आपण तर डायरेक्ट किती येते? 30. आणि ऑप्शन क्रमांक आपलं कोणतं राहील? ए करेक्ट राहील. तर एकदम सोपं गणित होतं, पहिलं उत्तर ए राहणार आहे. नेक्स्ट प्रश्न पाहूया. त्यानंतरचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 2. एक गाडी 2 तासात 50 किलोमीटर जाते तर 7 तासात किती किलोमीटर जाईल? आता बघा, 2 तासात 50 किलोमीटर जाते, ठीक आहे, म्हणजे एका तासात ती किती किलोमीटर जाते? 25 किलोमीटर जाते, ठीक आहे. 25 गुणिला जर आपण 7 केले, 7 5 35, 8 4 3, 7 2 14, 14 आणि 3 17, ठीक आहे. तर 175 किलोमीटर कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2. एकदम सोपी प्रश्न आलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, 30 मुलांना शाळेचा एक महिन्याचा खर्च किती येते? 6000. तर एका मुलाचा एका वर्षाचा 12 महिन्याचा खर्च किती येणार असं विचारलं आहे त्यांनी. तर काही नाही, एकदम सोपा प्रश्न आहे. बघा, 6000 भागीला 3 करायचे सुरुवातीला, एकदम तोंडी तोंडी गणित येते. 3 दुने 6, ठीक आहे, 3 दुने किती होते? 6, सॉरी इथे 30 वाटते, हां इथे 0, म्हणजे एका विद्यार्थ्याचा किती खर्च आला? 200 रुपये. आणि इथे काय विचारलेलं आपल्याला, तर एका महिन्याचा आपला किती आलेला आहे? 200 रुपये एका विद्यार्थ्याचा. यांनी काय विचारला? 12 महिन्याचा, 12 गुणिला 2 24, 2400 रुपयाचं उत्तर येते. यांनी ऑप्शन बी असे दिलेले आहे, एकदम सोपे, घुमवणारे ऑप्शन सुद्धा दिलेले नाही आहे, म्हणजे कन्फ्युजनचं कामच ठेवलेलं नाही यांनी. त्यानंतर बघा, चौथा प्रश्न बघा, एका त्रिकोणाचं जर मी सेट केला असता हा प्रश्न तर याच्यात ऑप्शन सुद्धा आपण तसे देऊ शकतो ज्यांच्यामुळे विद्यार्थी कन्फ्यूज होऊ शकतात. एका त्रिकोणाचा 2 कोन 37 आणि 81 असेल तर त्याचा तिसरा कोन किती अंशाचा असेल? तर पहा किती म्हटलेलं आहे, 37 आणि 81, एकदम सोपे सोपे गणित आहे. 8 आणि इथे किती येईल? 11, किती झाले? 118. मग काय येईल? तर तोंडी तोंडी किती येईल? 62. जर तुम्हाला करून बघायचं आहे तर 180 वजा 118 करायचं, इथे 2 राहील, इथे 6 राहील, ठीक आहे, इथे 0 राहील, ठीक आहे. एकदम फास्टमध्ये गणित निघण्याजोगते होते आणि पेपर हा खूप सोप्या पद्धतीचा आलेला आहे. एका त्रिकोणाचे क्षेत्रफळ 70 स्क्वेअर सेंटीमीटर असेल आणि त्याची उंची 7 सेंटीमीटर असेल तर त्यांचा पाया किती असेल? तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं होतं, जेव्हा मी सांगितलं व्हिडिओ बनवलेला होता की अभ्यास कशा प्रकारे करायचा, त्यामध्ये मी सांगितले होतं आवर्जून की मेन्शुरेशन, त्रिकोणमिती, त्यानंतर क्षेत्रफळ, स्क्वेअर, आयत, त्यानंतर सिलेंडरचे गणित एवढे पण करून ठेवायचे होते. आणि त्यावर जास्त भर कोणत्याही पेपरमध्ये असतो, कारण की त्यामध्ये फॉर्म्युले लागत असतात आणि थोडं काही डोकं लागत असतं. तर पहा, एकदम बेसिक फॉर्म्युल्यावर यांनी प्रश्न दिलेला आहे. इथं स्क्वेअर सेंटीमीटर देऊन विद्यार्थी काही कन्फ्यूज झाले असतील, पण ज्यांचा चांगला अभ्यास आहे आणि ज्याचं बेसिक क्लिअर आहे, मेन म्हणजे बेसिक यांनी चेक करण्याची प्रयत्न केलेला आहे. बघा इथे काय म्हटलेलं आहे, 1/2 गुणिला पाया गुणिला उंची आणि क्षेत्रफळाचं सूत्र दिलेलं आहे. इथे क्षेत्रफळ किती स्क्वेअर सेंटीमीटर दिलेलं आहे. आता स्क्वेअर सेंटीमीटरनं विद्यार्थी घाबरले असतील, पण ज्याचं बेसिक क्लिअर आहे त्याला समजलं असेल की स्क्वेअर सेंटीमीटर हे कशाचं राहते, तर क्षेत्रफळाचं जर सेंटीमीटरमध्ये दिलं असेल तर सेंटीमीटर स्क्वेअर राहते, जर मीटर दिलं राहिलं तर मीटर स्क्वेअर राहते. हा जर बेसिक फंडा ज्याला माहीत असेल त्याचा हा इथे कन्फ्यूज झाले नसेल, पण इथे काही विद्यार्थी कन्फ्यूज होऊ शकतात. पण बघा इथे 70 दिलं आहे त्यांनी क्षेत्रफळ, 1/2 फॉर्म्युल्यामध्ये आहे. उंची किती दिली आहे आपल्याला 7 आणि पाया काढायचा आहे. तर बघा 7 7ला कटले, इथे 0 म्हणजे 10 राहिले, हे 2 इकडे आले तर इथे 20 झाले आणि आपला ऑप्शन काय राहील, तर उंची किती आलेली 20. एकदम सोप्या पद्धतीचे गणित आहे, एकदम बेसिक फंडा त्यांनी वापरलेले आहे प्रश्नामध्ये. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 6 सुद्धा एकदम बेसिक फंड्यावर दिलेला आहे. पोलीस भरती म्हटलं की त्रिकोणमिती, त्यानंतर क्षेत्रफळ, घनफळ यावर प्रश्न हे पाहायला मिळते आणि बेसिक फॉर्म्युल्यावर असतात. एका त्रिकोणाचे तिन्ही कोनाचे गुणोत्तर 1 2 3 दिलेलं आहे प्रमाणे आहे, तर सर्वात लहान कोन किती अंशाचा? एकदम सोपी प्रश्न आहे. बघा ह्या गुणोत्तराचे आपण सुरुवातीला बेरीज करायचं, 1 + 2 + 3 किती होईल 4, 4ला खाली घ्यायचं, 180 किती असतात त्रिकोणाचे का असते क्षेत्रफळ असते. ठीक आहे. त्यानंतर बघा तिन्ही कोनाची बेरीज किती असते 180. ठीक आहे, 4 चोक 16 आणि 4 पंचे 20, याला जर डिवाइड केलं तर इथं 45 आलं. आता सर्वात लहान कोणाचं गुणोत्तर किती दिलं 1. आता 1 गुणिला 45 करा किंवा 45 गुणिला 1 करा, 45च येणार. ठीक आहे, एकदम सोपा फंडा वापरला आहे, एकदम सोपे सोपे प्रश्न दिलेले आहे. पुढचा प्रश्न पहा, एकदम बेसिक आणि पाठांतराचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पहा, 10 हेक्टर म्हणजे किती हेक्टर, किती एकर म्हटलं, सॉरी हां. तर पहा 1 हेक्टर म्हणजे किती होते, तर 2.47. ठीक आहे, इथे 10 गेला 10 विचारला म्हणून तर इथे एक पॉईंट इकडे सरकवून द्यायचा, तर किती होईल 24.7. जरी इतकं मोठं मोठं लक्षात न राहिलं हे आकडे तरी काय करायचं लक्षात ठेवायचं कधी पण 1 हेक्टर म्हणजे मोटामोटी म्हणजे बंद्याबंदी कसं लक्षात ठेवायचं, सरळ सरळ 2.5 एकर हे लक्षात राहू शकतात. हा आकडा जरी लक्षात नाही राहिला. आणि याच्या बघा आसपाससुद्धा 25च्या आसपाससुद्धा कोणताच ऑप्शन नाही आहे, तर हा ऑप्शन टिक करू शकत होतो आपण, जरी तुम्हाला माहीत नसेल तरी पण लक्षात ठेवा, कारण की हा प्रश्न खूपदा विचारला आहे. तर 2.47 म्हणजेच 1 हेक्टर होते. आणि पुढचा प्रश्न बघूया आपण. एक पाईपाने एक टाकी 4 तासाने भरत असेल तर ती टाकी 5 पाईपाने किती मिनिटात भरेल म्हणते. आता बघा, एका पाईपाने ती टाकी 4 तासात भरते तर ती टाकी 5 पाईपाने किती मिनिटात भरेल. ठीक आहे, तर एकदम बेसिक गणित दिलेले आहे त्यांनी. 8वा प्रश्न पहा, एका पाईपने एक टाकी 4 तासात भरते म्हटलं त्यांनी, तर पहा 4 तास म्हणजे किती होईल, तासाला 60ने गुण पहिले तर काय होईल 6 चौक 24 होईल, म्हणजे 240 मिनिटे. आपण मिनिटामध्ये का कन्वर्ट केलं, इथे बघा त्यांनी मिनिटात विचारलेलं आहे. बस 5 पाईप याला डिवाइड करून टाका. 5 पाईप म्हटले ना, सुरुवातीला एक पाईप म्हटलं होतं, एक पाईप 4 तासात भरते, तर इथे मिनिटामध्ये करून टाकलं त्यांनी. 5 चौक 20 आणि 5 48, ऑप्शन नंबर 4 उत्तर येईल याचं 48. एकदम मस्त सोपा पेपर आलेला आहे या. 9 नंबरचा प्रश्न पहा, एकदम बेसिक आहे. 3 संख्यांचे गुणोत्तर दिलेलं आहे आपल्याला आणि त्यांचा गुणाकार दिलेला आहे, तर त्या तिन्ही संख्यांची बेरीज काय असणार आहे म्हणते. एकदम सोपं आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे, गुणाकार दिलेला आहे आपल्याला. आता बघा, आपल्याला सवय असते की आपण गुणाकार म्हटलं तरी पण बेरीज करायला जातो या गुणोत्तराची, पण इथे गुणाकार करायचा असतो. ठीक आहे, 1500 घ्यायचे आणि इथे गुणाकार गुणाकार म्हटलं आहे, तर पहा किती होईल, 3 साइन दुने 12 होईल आणि इथे काय होईल, घनाचं चिन्ह येईल. ठीक आहे, म्हणजे इथे 3x आहे गुणाकारामध्ये म्हणून घन येईल. आता 1500ला आपण जर 12ने जर भागलं तर काय येईल, 125 येईल. ठीक आहे, तुम्ही व्यवस्थित करून बघा. आणि इथलं 12 आपलं कटलं तर बघा इथे एक्सचा घन आहे आणि इथे 125, 125 कशाचा घन आहे, 5चा, म्हणजे आपली एक्सची किंमत किती आलेली आहे इथे 5 आलेली आहे. ठीक आहे, आता एक्सची किंमत 5 लक्षात ठेवा, आपल्याला इथे टाकायचं आहे. तर पहा एक एक्स म्हणजे सॉरी एक्सची किंमत 5 आहे, एकच्या जागी 1 गुणीला 5 5, 5 गुणीला 2 10 आणि 6 गुणीला 5, 6 पंचे काय होईल 30. याची जर बेरीज मारली आपण इथे काय भेटलं शेवटी बघा यांनी काय म्हटलं बेरीज म्हटलेलं आहे, तर इथे किती होईल याचे 45 होईल. ठीक आहे, याची बेरीज आणि इथे बेरीजच विचारले ना, ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य असणार आहे, ऑप्शन क्रमांक 2.
10 नंबरचा प्रश्न पहा, थोडा कॅल्क्युलेटिव्ह प्रश्न आहे आणि थोडा मोठासुद्धा आहे. पोलीस भरतीत धावणारे 5 उमेदवार खालीलप्रमाणे वेगाने 100 मीटर धावतात. 1 मीटर प्रति सेकंद धावतात, दुसरा 2ने, तिसरा 3ने, 4ने, 5ने, अशी 100 मीटर रनिंग मारताय ते लोक. आता बघा, इथे डायरेक्ट सरासरी जर करायला गेला तर तुमची निघणार नाही. तर बघा काय काय करायचं, 100 भागीला 1 करायचं, 100 भागीला 2 करायचं, 100 भागीला 3 करायचं, 100 भागीला 4 करायचं आणि 100 भागीला 5 करायचं. ठीक आहे, याचं कॅल्क्युलेशन मी करून घेतो. तर पहा, पहिल्याचं उत्तर येईल 100, दुसऱ्या 2न जर भागितलं आपण तर 50 येईल. त्यानंतर 3ने जर भागलं आपण 100ला तर 33.3 येईल. 4ने जर भागलं आपण 4 दुने 8 आणि 4 पंचे 20 येईल, म्हणजे 25 येईल. 5ने जर भागलं तर 5 दुने 10 आणि ते 0 येऊन जाईल. ठीक आहे, या सर्वांची बेरीज मारायची, भागीला 5 करायचं, उत्तर आपलं येऊन जाते. तर याचं जे उत्तर येईल ते मी करून दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, बघा याची 150, 175, 175, ठीक आहे, आणि हे झाले 53.3. याला कॅल्क्युलेट करायचं आपण व्यवस्थित. 8 झाले आणि इथे 12, 228. 228ला कशाने भागायचं तर 5ने भागायचं. तर मी सगळं काही मिटवतो. 228.3 आपलं उत्तर आलेलं होतं, बेरीज आलेलं होतं, भागीला 5, 5 चौके 20, 5 5 25, 5 सख 30. ठीक आहे, आपला आन्सर आलेला आहे हे 45.6. ठीक आहे, ज्यांना काही कळलं नसेल त्यांनी मला कसं आलं काय आलं त्यांनी मला 9665 9665 310334 या क्रमांकावर मेसेज करा, मी त्यांना परत समजावून देईन. कारण की कोणाला हा गणित समजलं नसेल किंवा काही समजलं नसेल, बिनधास्त मला मेसेज करा. व्हॉट्सअप क्रमांक आहे आपला चॅनलचा. पुढचा प्रश्न पहा, दोन संख्यांची बेरीज 207 आहे. जर 207ला मोठ्या संख्येने भागले तर भागाकार 1 येतो म्हणते आणि बाकी 7 उरते, तर त्या संख्या शोधा म्हणते. इकडे पहा, एकदम सोपा प्रश्न आहे, कन्फ्यूज करण्यासाठी त्यांनी थोडी भाषा वापरलेली आहे. दोन संख्यांची बेरीज दिलेली आहे त्यांनी 207 आणि परत काय म्हटलेलं आहे त्यांनी, 207ला मोठ्या संख्येने भागले तर भागाकार 1 येतो म्हणते आणि बाकी 7 उरते म्हणते. काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याला. 207ला आपण भागून बघू, ऑप्शनमध्ये पहिलाच ऑप्शन घेऊ, 200ने भागून बघू, 200 1 200, भागाकार किती आला आपल्याकडे 1, बाकी किती उरले 7. उत्तर आपलं पहिलंच बसते. त्यांनी ऑप्शनसुद्धा फिरवण्याची प्रयत्न केला नाही. एकदम पोलीस भरतीची जे पॅटर्न आहे तो एकदम व्यवस्थित ठेवलेला आहे त्यांनी. तर ऑप्शन क्रमांक 1 याचं करेक्ट उत्तर राहणार आहे. पुढचा प्रश्न मोठा दिसतोय, बघूया काय म्हणते.
12 नंबरचा, एका कंपनीच्या एका आठवड्याची सरासरी उत्पादन 5000 रुपये, 5000 किलो आहे वाटते, अच्छा उत्पादन आहे वाटते. आणि पहिल्या 4 दिवसाचे सरासरी उत्पादन 4000 आहे. ठीक आहे, म्हणजे पहिल्या 4 दिवसाचे आणि शेवटच्या 4 दिवसाचे सरासरी उत्पादन 6000 किलो आहे, तर चौथ्या दिवसाचे उत्पादन किती असेल? तर पहा, 12 नंबरचा प्रश्न एकदम सोपा आहे. आठवड्यातील दिवस किती असतात? तर 7. यांनी काय म्हटले, पहिले 4 दिवस 4000 आणि शेवटचे 4000, सॉरी शेवटचे 4 दिवशी 6000. या दोघांची बेरीज करा पहिल्यांदा, तर हे होते 10,000 किलो. ठीक आहे, आणि 7 दिवसाचे याच्यातून वजा करून टाका. ठीक आहे, 5000. उर्वरित जो दिवस येईल तो चौथा दिवस येईल, 5000. याचं उत्तर 5000 येईल. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक ब. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 13. एका वर्गातील 20 मुलांची सरासरी गुण 50 आहे. 10 मुली आणि 20 मुलांचे सरासरी गुण 60 आहे, तर त्या वर्गातील 10 मुलींचे सरासरी गुण किती आहे म्हणते. बघा, 20 मुलांचे सरासरी गुण किती दिलेले आहे? 50. 50 गुणिला आपण 20 करूया, काय येईल? 1000. ठीक आहे, त्यानंतर बघा 10 मुली आणि 20 मुलांचे सरासरी गुण किती दिलेले आहे? 60. म्हणजे 10 प्लस 20 किती झाले? 30. आणि 30 गुणिला 60 जर केले आपण तर किती होते? सायंत्रिक 18, म्हणजे 1800 झाले. 1800मधून 1000 जर वजा केले आपण तर इथे आपल्याला काय प्राप्त होईल? तर मुली प्राप्त होईल. म्हणजे मुली किती, मुलींचे सरासरी गुण आपल्याला मिळेल. तर इथे आले 800. 800ला 10ने भागायचे. 10ने का भागायचं इथे? कारण की 10 इथे मुलीची सरासरी विचारली, तर 10ने भागलं आपण तर 80 उत्तर येते. ऑप्शन क्रमांक डी याचं करेक्ट उत्तर येईल 80. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती म्हटलेलं आहे. आता बघा, इथे काही काही विद्यार्थी जे सर्वात लहान दिसते तीच मोठी असते हे सुद्धा उत्तर येऊ शकतं, पण आपण काढायचं कसं ते बघा इथे. आता बघा इथे काय करायचं, इथे कॅल्क्युलेट करायचं बसत नाही बसायचं. इथे बघा सरळ सरळ खालची जी संख्या आहे त्यांच्यातून वरची संख्या सुरुवातीला वजा करायची. आता बघा, 1 मधून 11 मधून 1 गेलं तर काय राहील? 1 राहील. ठीक आहे, म्हणजे 11 वर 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 1 राहिलं. ठीक आहे, त्यानंतर बघा 17, त्यानंतर बघा 33 आणि 71.
तर सर्वात मोठी संख्या कोणती राहिली मग याची? तर याचं करेक्ट उत्तर येईल ऑप्शन नंबर डी. ठीक आहे, आपण काय केलं, 11मधून 12 वजा केलं तर 1 राहिलं, 17मधून 18 वजा केलं तर 1 राहिलं, 33मधून 34 वजा केलं 1 राहिलं, 71मधून 72 वजा केलं 1 राहिलं. वर किती संख्या राहिली आहे? 11, 17, 33 आणि 71. तर सर्वात मोठी संख्या विचारली त्यांनी, तर ही राहिली. ठीक आहे, कधी कधी जे छोटी दिसते तीच मोठी राहते, पण असं प्रत्येक वेळेस लागत नसते, म्हणून चेक करायचं. पुढचा प्रश्न पहा, एका गावात 40% महिला आणि 50% पुरुष आणि उर्वरित 10% मुले असतील आणि महिलांची संख्या 6000 असेल तर गावाची लोकसंख्या किती विचारल्या? लोकसंख्येवर प्रश्न आला आहे. हा सुद्धा एकदम बेसिक प्रश्न आलेला आहे. लोकसंख्येवर बघा इथे काय म्हटलं, जर तुम्हाला फॉर्म्युला माहिती असेल तर एकदम सोप्या पटकन येतो हा प्रश्न. बघा 6000 दिलेला आपल्याला कायची महिलांची संख्या आणि आपल्याला टक्केवारी सुद्धा दिलेली आहे महिलांची. काय नाही, मग सरळ सरळ काय करायचं, 6000 महिला आहे याच्या फॉर्म्युल्यानुसार आपण 100 भागीला 40 करायचं. इथे 0ला 0 गेलं, 4 2 4 1 4, 4 5 20, हे 2 0 आणि इथला 1 0, उत्तर येईल 15,000. तर त्या गावची लोकसंख्या आहे 15,000, ऑप्शन क्रमांक सी. एकदम बेसिक त्यांनी चेक करण्याचा प्रयत्न केलेला आहे या पेपरमध्ये. 16 नंबरचा प्रश्न पहा, एक्स आणि वाय समचलनात आहे म्हणते. एक्स बरोबर 10, वाय बरोबर 25 आणि एक्स बरोबर 6 परत दिलेला आहे, तर वाय किती म्हटलेलं आहे. तर समचलनात व्यस्त चलन जर तुम्हाला माहीत असेल तर येते. तर पहा इथे काय दिलेलं आहे आपल्याला, 10 एक्सची व्हॅल्यू दिलेली आहे आणि वायची व्हॅल्यू दिलेली आहे आपल्याला 25. परत आपल्याला एक्सची व्हॅल्यू दिलेली आहे 6 आणि वायची व्हॅल्यू आपल्याला काढायला लावली आहे. सरळ सरळ कॅल्क्युलेट करायचं याला, 5 दुने 10, 5 5 25. ठीक आहे, हे 5 इथले 5 इथे जाईल म्हणजे 6 गुणिला 5 होईल आणि 2 भागीला 2 भागीला म्हणजे जाईल, 2 ने 6ला काटलं तर बेत्रिक 6 होईल आणि 5 गुणिला 3 केले तर 5 त्रिक 15 होईल. ऑप्शन क्रमांक 1 याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. जर दोन स्कूटर एका मागे एक चालत असतील आणि त्यांच्यामध्ये 10 किलोमीटर अंतर असेल म्हणते, एकामागे एक चालत असेल आणि त्यांच्यामध्ये 10 किलोमीटरचं अंतर असेल, म्हणजे समोरचा स्कूटरचा वेग 50 किलोमीटर प्रति तास आहे म्हणते आणि मागच्या स्कूटरचा वेग 70 किलोमीटर प्रति तास असेल, तर वेळाने मागील स्कूटर समोरच्या स्कूटरला मागे केव्हा टाकेल असा विचारायचा प्रश्न आहे त्याचा. एकदम बेसिक आहे, काही माहिती नसेल तरी पण तुम्ही एक तर्क लावून एक बेसिक फंडा वापरू शकता. बघा दोन्ही गाड्या निघाल्या सोबतच निघाल्या असतील असं काही त्यांनी दिले नाही, पण आपल्याला सोबतच घ्यावं लागेल. दोघांमधला फरक आहे 10, ठीक आहे, 10 किलोमीटरचा, पण याचा वेग आहे जास्त 20चा. तर पहा इथे जर आपल्याला वेग कॅल्क्युलेट करायचा आहे, ठीक आहे, तर बघा इथे 10 मिनिटामध्ये पहा, एकदम सोपा आहे. 50, पहिल्याची गाडीचं 50 आहे, दुसऱ्याचं 70 आहे. याला आपण 10 एक्स्ट्रा आहे म्हणून याला याच्यामध्ये ॲड करू 10, म्हणजे हा 60 झाला आता आणि ह्या 70 झाला. ठीक आहे. दुसऱ्याची जी स्पीड आहे ती झाली 70ची. आता बघा, एका तासात हा 60 किलोमीटर जाईल आणि हा 70 जाईल. ठीक आहे. एका तासात हा 60 जाईल, हा 70 जाईल. तर याचे अर्धे जर केले आपण तर 30 मिनिटामध्ये तो आरामात त्याला कव्हर करू शकतो. ठीक आहे. तर याचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, बेसिक आहे तो. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. एक 160 मीटर लांबीचा पूल 72 किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी 100 मीटर लांबीची रेल किती सेकंदात पार करेल म्हणते. 18 नंबरचा प्रश्न पहा. 160 मीटर लांबीचा पूल 72 किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी 100 मीटर लांबीची रेल्वे किती सेकंदात पार करेल म्हणते. आता बघा, हे लांबी म्हणजे इथं अंतर दिलेलं आहे आणि पुलाचं सुद्धा अंतर दिलेलं आहे. ह्या दोघांची सुरुवातीला बेरीज करायचं. 100 प्लस 160 किती होईल? 260. किती आलं? अंतर आलं. आपला फॉर्म्युला काय आहे? वेग गुणिला वेळ. ठीक आहे. आता बघा, आपल्याला काय दिलं आहे? वेग दिला आहे. वेग किती दिला आहे? 72. 72 खाली घेऊ आणि 160. अंतर किती दिलं आहे? 160 आणि 72. इथे किलोमीटर दिलेलं आहे. ऑप्शनमध्ये बघायला जर गेलो आपण तर सेकंद सेकंद दिला आहे. तर आपण 18 अपॉन 5ने याला गुणून टाकू. तर बघा, 9 दुने 18, 9 8 72, बे चोके 8, पाचा पाचा 25, 5 दुने 10 आणि 4 1 4, 4 त्रिक 12. उत्तर काय आलं? 13 सेकंद. ऑप्शन क्रमांक 4 याचं करेक्ट उत्तर राहणार आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक याचं 4. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न पहा, एकदम बेसिक आहे आणि ज्याचं बेसिक क्लिअर आहे त्याच्यासाठी एकदम तोंडी तोंडी प्रश्न येतो या, डायरेक्ट 44 उत्तर येते. कारण की बघा, कधी पण आपल्याला त्रिज्या दिली असली 21, बघा काय काय देईल, 21 देऊ शकते, 14 देऊ शकते किंवा आपल्याला 7 देऊ शकते. आणि याचं हे जे त्रिज्या जर दिली आपल्याला तर सरळ सरळ 22 उत्तर किंवा 44 उत्तर अशा या मल्टिपलमध्ये येत असते. म्हणजे 22 दुने 44 असे या मल्टिपलमध्ये, कधीच 45 उत्तर येईल नाही तुमचं, कधीच 21 येणार नाही. तर हे दोन उत्तर तर कधीच येऊ शकत नाही. ठीक आहे, एक बेसिक सांगून दिलं आहे तुम्हाला. आपला व्हिडिओ जर बघितला असेल, मी एक वर्तुळ आणि याच्यावर परिघावर एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये बेसिक पूर्ण क्लिअर करून दिलं आहे की डायरेक्ट उत्तर कसं काढायचं. तुम्ही चेक करा आपल्या चॅनलवर जाऊन. तर पहा, वर्तुळाची त्रिज्या 21 सेंटीमीटर दिली आपल्याला आणि त्याचा परिघ दिलेला आहे. असलेल्या परिमितीचा समभुज त्रिकोण आहे म्हणते, म्हणजे ज्या वर्तुळाचा परिघ आहे त्याच वर्तुळाचा समभुज त्रिकोण बी आहे म्हणते. सरळ सरळ त्यांनी म्हटले की सारखी त्यांची परिघ आहे असं म्हणायचं त्यांना.
त्याच्या एका बाजूची लांबी किती म्हटलेलं आहे. आता बघा, त्रिकोणाला किती बाजू असतात तर 3. आता हे जर ज्यांना माहिती आहे, क्लिअर आहे, त्यांच्यासाठी हा प्रश्न एकदम सोपा होऊन जाते जर कॅल्क्युलेट केला तर. तर पहा, कॅल्क्युलेट करण्याची गरज नाही आहे. आता बघा, वर्तुळाचा परिघाचा फॉर्म्युला काय, ट्वाईस पाय आर. ठेवा किमती. पायची किंमत आहे 22/7 आणि त्रिज्या आपल्याला दिलीच आहे, आरची किंमत 21, 7 त्रिक 21. याला जर कॅल्क्युलेट केला आपण तर 132 येते. याचा जर तुम्ही गुणाकार करून घ्या, 22 गुणिला 44 होईल आणि हे 3 32 होईल. 132 भागीला तुम्हाला सांगितलं त्यांनी काय म्हटलं आहे, समभुज त्रिकोणाचा परिघ किती आहे, तर 3 बाजू असतात म्हणून 3ने भागलं तर 3 चौके 12 आणि 3 चौके 12 म्हणजे 44 उत्तर आलं. 132ला 3ने भागलं तर 44 उत्तर येईल. एकदम सोपं गणित यांनी दिलेलं आहे. आउट ऑफ मार्क घेऊ शकता एवढं सोपं गणित त्यांनी टाकलेलं आहे. एका दुकानदाराने 10 रुपये प्रति किलोच्या हिशोबाने 200 किलो सफरचंद विकत घेतले. त्यांनी ते सफरचंद 15 रुपये प्रति किलोप्रमाणे पुढे विकले तर त्याचा नफा किती म्हणते. ठीक आहे, तर एकदम सोपं आहे. पहा, त्यांनी सरळ सरळ 5 रुपये कमावले. ठीक आहे, एका किलोवर त्यांनी 5 रुपये कमावले. बघा, इथे 20 गणित एकदम सोपं आहे. एका दुकानदाराने 10 रुपयाने घेतले आणि 15 रुपयाने विकले. 200ची काही गरज नाही, इथे व्हॅल्यू घ्यायची गरज नाही आहे. बघा, 15तून 5 गेले, 15तून 10 गेले, 5 राहिले आणि बेस आपल्याला 10 बेस किंमत आहे, गुणिला 100 टक्का काढायचा आहे म्हणून इथे 0ला 0 गेलं आणि 10 गुणिला 5 केला आपण तर 50% येतं. एकदम सोपं गणित दिलेलं आहे यांनी. आउट ऑफ मार्क ज्याला पण पडेल तो इथे पोलीस होण्याच्या एकदम अतिसंभाव्य होऊन जाते त्याचं पोलीस होणं. जर त्याला 24 जरी पडले तर मग कठीण आहे इथे होणं, कारण की पेपर एकदम सोपा आहे. 21 नंबर पहा, 3 भावांचे वयाचे आताचे प्रमाण 1 2 3 आहे आणि 5 वर्षानंतर त्या तिघांच्या वयाची बेरीज म्हणते 75 असेल तर सर्वात लहान भावाचे आत्ताचे वय किती म्हणते. पुढचा प्रश्न एकदम सोपा दिला त्यांनी. 3 भावाचे वयाचे गुणोत्तर देऊन दिलेले आहे. 5 वर्षानंतर तिघांच्या वयाची बेरीज त्यांनी देऊन दिलेली आहे. सरळ सरळ इथून 75मधून तिघा भावाची जर आपण 5 वर्षानंतर वय कमी केले म्हणजे 5 त्रिक 15 जर कमी केले तर इथे येईल 75मधून 15 गेले तर किती राहील, 60 राहील. आणि 60 ह्या गुणोत्तराने डिवाईड करून टाका. 1 + 2 3 आणि 3 2 6, 6ने याला 60ला डिवाईड केलं तर 10 येते. आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे, लहान भावाचं वय किती म्हटलं तर सरळ सरळ 10 येते. एकदम लहान भावावर खूप इथे यांचं प्रेम दिसतं आहे पेपर काढणाऱ्याचं, कारण की त्यांनी काहीच प्रश्न असे घुमवण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. एका त्रिकोणाची ज्याचं ग्राउंड 45+ असेल आणि ज्याचं मॅथ हे आउट ऑफ निघालं असेल त्याची शक्यता इथे जास्त होईल, कारण की पेपर हा जास्तच सोपा देण्यात आलेला आहे. एका त्रिकोणाची एक बाजू 5 सेंटीमीटर, एक बाजू 3 सेंटीमीटर असेल आणि सर्वात मोठा कोन 90 असेल तर तिसरी बाजू किती असेल म्हणते, बघूया. ज्यांना 888 पाठांतर असेल त्यांच्यासाठी हा 22 क्रमांकाचा प्रश्न पायथाबरोबर याचं 4 उत्तर काढणार आहे तो विद्यार्थी. ठीक आहे, तर पहा कसं काढायचं ट्रिपलेट. बघा इथे काय दिलेलं आहे, बाजूचा वर्ग म्हणजे 5चा वर्ग दिलेला आहे इथे. ठीक आहे, 3चा वर्ग दिलेला आहे आणि इथे कर्ण दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजे एक्स्ट्रा जी बाजू आहे ती दिली आहे. इथे 5मधून 5 5 25 आणि 3 त्रिक 9, 9मधून जर आपण 25 वजा केले तर 16 राहते आणि 1 स्क्वेअर याचं जर वर्गमूळ काढलं तर इथे 4 येते. सरळ सरळ उत्तर येते. ट्रिपलेट पाठ ठेवा, एकदम फास्टमध्ये गणित होऊ शकते. जर हार्ड पेपर जर आला तर अशा वेळेस तुम्हाला काम येऊ शकतं. हा पेपर एकदम हार्ड नव्हता, वेळ म्हणजे पुरणारा होता म्हणून हा सोपा जातो. पण जर तुम्ही CGL SSC वगैरेचे पेपर दिले तर असे व्हॅल्यू आपल्याला पाठ ठेवावं लागतात, ज्याच्या आपला वेळ हा वाचतो. तर पहा 2x वर्ग प्लस 500 दिलेला आहे आणि 900 दिलेला आहे, तर एक्सची व्हॅल्यू किती आहे म्हटलेलं आहे. तर बघा 500मधून 900 गेले तर 400 राहील आणि इथे जर आपण 4 एक्सचा स्क्वेअर आणि is equal to 4 divide केले, 2चा वर्ग केला आपण, तर इथे 4ने 400ला भागितलं तर 100 येते आणि 100 कशाचा वर्ग आहे तर 10चा. तर इथं ऑप्शन क्रमांक सी याचं करेक्ट उत्तर आहे. एकदम सोपा पेपर दिलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, 24 क्रमांक, 200 ते चे 75% किती म्हटलेलं आहे. 200चे सरळ सरळ 27% म्हटलेलं आहे का, सॉरी. ठीक आहे, 100ने गुणाकार करून टाकू आपण आणि 7 दुणे 14, 54 उत्तर येईल. तोंडी निघणारे प्रश्न आहे एकदम. पुढचा प्रश्न पहा, एका बँकेने रमेशला 10 6 10 12 दराने 5000 रुपये कर्ज रूपाने 3 वर्षात दिले होते. व्याजाची आकारणी सरळ व्याजाने असेल तर व्याजपोटी रमेशला किती रुपये रक्कम बँकेला द्यावे लागेल. पहा काय म्हटलेलं आहे आपल्याला, म द आणि क. ठीक आहे, मुद्दल काय आहे 500 रुपये, सॉरी 5000 आहे. दर काय आहे 12 आहे आणि काळ आहे 3. डिवाइड मारून टाकायला 100नं आणि 12 12 पंचे 60 करा सुरुवातीला, हा शून्य इथे ठेवा आणि सायंत्रिक 18 करा, याचं उत्तर येईल 1800. एकदम सोपं सोपं दिलेलं आहे. ज्याला आउट ऑफ मार्क नाही आले त्यांनी चालकचा जर पेपर असेल तुमचा तर चालकची तयारी करा, आणि जर तुमचा कारागृह असेल तर कारागृहाची तयारी करा आणि SRPFची तयारी करा, कारण की इथे पेपर एकदम सोपा आलेला आहे. पण तुमचं जर ग्राउंड 45 असेल तर 1-2 मार्क जरी गेले असेल मॅथमध्ये तरी तुमचं येऊ शकतं नाव. कास्टनुसार कमी जास्त लागू शकतो. कट ऑफ तुम्हाला सांगेन मी पुढच्या काही तासामध्ये, म्हणजे उद्या तुम्हाला सांगून देईन. जशी तुमची मार्कची लिस्ट येईल तुम्हाला सांगून देईन की नेमका कट ऑफ किती जाणार. तर रोज आपण एक एक पेपर घेणार आहोत. सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, सर्व पेपर तिथे टाकलेले आहे आणि अपडेटसुद्धा आपण तिथे टाकत असतो. धन्यवाद.